आणि आम्ही आता कॅम्प पण अरेंज करतो. ज्या पेशंट्सला परवडत नाही अशा पेशंटसाठी माफक दरामध्ये पण आम्ही I V F करून देतो. तेवीस नोव्हेंबर रोजी आपण कॅम्प घेत आहोत. सकाळी दहा ते दोनपर्यंत हा कॅम्प असणार आहे. त्यामध्ये आपण सिमेन अनालिसिस फ्री करून देणार आहे. ज्या पेशंटला सोनोग्राफीची गरज आहे त्या पेशंटची माफक दरात सोनोग्राफी करणार आहे आणि I V एफमध्ये पण त्यांना सूट देण्यात येणार आहे. बेसिक ट्रीटमेंट्स म्हणजे ज्या पेशंट्सला ओव्ह्युलेशनच होत नाही, म्हणजे अंड जे तयार व्हायला पाहिजे ते होत नाही, तर ओव्ह्युलेशन इंडक्शन करतो, म्हणजे गोळ्या किंवा इंजेक्शनद्वारे अंड तयार करतो. ते अंड कधी फुटतं ते बघतो. ज्यावेळेस आपण शुक्राणू आणि अंडे एकत्र सोडतो त्यावेळेस ते आपोआप गर्भ तयार होणं अपेक्षित असतं. पण पुरुषांमध्ये काही शुक्राणूंची संख्या खूपच कमी असते, तर ते अशा वेळेस होत नाही.
निरंजन नर्सिंग होम बारामती, मातृत्वाच्या नव्या आशेचा प्रवास. अनेक जोडप्यांचं पालकत्वाचं स्वप्न, ते स्वप्न साकार करण्यासाठी आता डॉक्टर अविनाश आटोळे आणि निरंजन नर्सिंग होम तुमच्यासोबत. अत्याधुनिक I V F, test tube baby, I U I, I C S I व लॅप्रोस्कोपिक सर्जरी सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रगत प्रयोगशाळा, सत्तर टक्के यशाचा दर, हजारो जोडप्यांना दिलं मातृत्वाचं वरदान. चला तर मग आजच भेट द्या निरंजन नर्सिंग होम बारामती, जिथे मातृत्व पुन्हा शक्य होतं.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या विशेष एपिसोड्समध्ये मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. हेल्थ विशेष या कार्यक्रमामध्ये आपण मागच्या तीन एपिसोड झालेले आहेत, त्यामध्ये रुग्णांची वाढत असलेली नेमकं कारणं, त्यावरती शारीरिक बदल व इतर माहिती आपण डॉक्टर अविनाश आटोळे सर जे आपल्या बारामतीमध्ये खूप प्रसिद्ध आहेत, अनेक कुटुंबांना त्यांनी नवं जीवन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच सोबतीला आज आपण जे तीन एपिसोड झालेले आहेत, म्हणजेच इनफर्टिलिटीचे जे एपिसोड झालेले आहेत, त्याच अनुषंगाने त्यावरती नेमका उपचार काय हे आज आपण निरंजन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अविनाश आटोळे सरांकडून जाणून घेणार आहोत. तर माझ्याबरोबर आहेत आता अविनाश आटोळे सर. अविनाश सर, काय सांगाल यावरती?
इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंट ऑप्शन्स म्हणजे आपण बेसिक ट्रीटमेंट्सपासून नेहमी चालू करतो. बेसिक ट्रीटमेंट्स म्हणजे ज्या पेशंट्सला ओव्ह्युलेशनच होत नाही, म्हणजे अंड जे तयार व्हायला पाहिजे ते होत नाही, तर ओव्ह्युलेशन इंडक्शन करतो, म्हणजे गोळ्या किंवा इंजेक्शन्सद्वारे अंड तयार करतो. ते अंड कधी फुटतं ते बघतो आणि त्यावेळेस अंड फुटल्यानंतर ज्यावेळेस संबंध येतो त्यावेळेस प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस वाढतात. हे एक झालं. जर हे करून पण जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर आपण पुढच्या स्टेपवरती जातो. दुसरं म्हणजे I U I. I U I म्हणजे इंट्रा युट्राइन इन्सेमिनेशन. तर हे इंट्रा युट्राइन इन्सेमिनेशन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस पुरुषांचे शुक्राणू घेतले जातात, ते लॅबमध्ये टेस्ट करून त्यातले फक्त चांगले शुक्राणू हे सेपरेट केले जातात आणि ते डायरेक्टली गर्भपिशवीमध्ये सोडले जातात. ह्या ट्रीटमेंटला आपण I U I किंवा इंट्रा युट्राइन इन्सेमिनेशन असं म्हणतो.
तिसरं आणखी आणखी पुढचं ॲडव्हान्स्ड म्हणजे I V F. I V F म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजेच आपण त्याला सामान्य भाषेमध्ये टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो. I V एफमध्ये आपण काय करतो तर पेशंटला इंजेक्शन्सद्वारे एकापेक्षा जास्ती अंडे तयार करतो. ते अंडे आपण ह्याच्या सोनोग्राफीच्या साह्याने छोटं ऑपरेशनसारखं ते काढून घेतो सगळे, आणि लॅबमध्ये आपण इथं जे बसतो ते आपण ह्या लॅबमध्येच तो गर्भ आपण तयार करतो. तो गर्भ तयार झाल्यानंतर साधारणतः पाच दिवसानंतर किंवा तीन दिवसानंतर तो गर्भ आपण मायक्रोस्कोप खाली बघतो आणि तो गर्भ वाढलेला आहे हे कन्फर्म करून आपण तो तयार झालेला जिवंत गर्भ डायरेक्टली पिशवीमध्ये सोडतो. ह्या ट्रीटमेंटला आपण I V F म्हणतो. ह्याच्यामध्ये पण आणखी अजून ॲडव्हान्स जे आहेत, म्हणजे काही वेळा काय होतं की ज्यावेळेस आपण शुक्राणू आणि अंडे एकत्र सोडतो त्यावेळेस ते आपोआप गर्भ तयार होणं अपेक्षित असतं, पण पुरुषांमध्ये काही शुक्राणूंची संख्या खूपच कमी असते, तर ते अशा वेळेस होत नाही. तर अशा ह्या पेशंट्सला आपल्याला इक्सी लागतं. इक्सीमध्ये आपण काय करतो, हे जे मशीन आहे हे इक्सीचं मशीन आहे. ह्या मशीनवरती आपण एक सिंगल अंड घेतो, एक सिंगल स्पर्म घेतो आणि तो आर्टिफिशियली आपण तो स्पर्म त्या अंड्यामध्ये इंजेक्ट करतो आणि त्याचा गर्भ तयार करतो आणि हा गर्भ वाढायला लागल्यानंतर मग तो आपण पिशवीमध्ये देतो. तर ह्या ट्रीटमेंटला आपण इक्सी असं म्हणतो.
ओके, म्हणजे एकूणच चार प्रकारच्या ह्या सर्व ट्रीटमेंट आहेत असं तुम्ही तुम्ही म्हणताय त्यावरती. अ, ह्या ह्यामधील चारही अ, जे ट्रीटमेंट आहेत सर, त्यामध्ये सोयीचं ट्रीटमेंट कोणतं आहे?
सोयीचं हे असं नसतं, त्या पेशंटला कोणतं लागू पडेल त्याप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट करायला लागते आणि प्रत्येक पेशंटलाच I V F किंवा इक्सी हे लागतं असं नाही.
ओके.
काही पेशंट्सला फक्त त्यांना फक्त समजावून सांगणं, त्यांच्यात काही लाईफस्टाईल चेंजेस करणं आणि बेसिक औषधांमध्येच त्यांना प्रेग्नन्सी राहून जाते, त्यांना पुढची कुठलीही ट्रीटमेंट लागत नाही. पण काही पेशंटला ज्यांचं वय जास्ती असतं, ज्यांना मेजर काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्या पेशंट्सला मात्र ह्या ट्रीटमेंट्स लागू शकतात.
सर, तर मग आपण I V F निवडल्यानंतर आपल्या निरंजन नर्सिंग होम या हॉस्पिटलमध्ये किती रुग्णांचे I V F treatment केलेले आहेत?
दोन हजार सोळापासून आपण I V F करतो आणि साधारणतः दोन हजारच्या आसपास पेशंट झालेले असतील आणि आपला सक्सेस रेट साधारणतः सत्तर टक्के आहे, जो ॲट पार आहे. जो जगामध्ये जे काही I V एफचा सक्सेस रेट असतो त्याच्या ॲट पार आपला सक्सेस रेट आहे.
ओके. अ, तर आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण कोणकोणत्या आणखी उपचार करताय सर या व्यतिरिक्त?
जे बेसिक ट्रीटमेंट्समध्ये ना पेशंट्सला कधी कधी जर काही ॲनोमली असतील, गाठ असतील तर त्याला लॅप्रोस्कोपिक सर्जरीज लागतात, हिस्ट्रोस्कोपी लागते. ह्या सगळ्या सर्जरीज पण आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये त्याची सुविधा आहे. I U I करतो, जे बेसिक ट्रीटमेंट आहे, इक्सी होतं, I V F होतं. जर एखाद्या पेशंटचे शुक्राणू शून्य असतील तर त्याच्या अंडाशयातून डायरेक्ट स्पर्म्स काढणं किंवा शुक्राणू काढणं ह्याला आपण टेसा म्हणतो. ती टेसा सर्जरी पण आपल्या इथे होते.
म्हणजे बऱ्यापैकी आपल्याकडे सर्व्हिसेस आहेत. अ, आपण ह्या ठिकाणी अ, ना बऱ्याचशा रुग्णा रुग्णांना अ, मार मातृत्वाचा मार्ग मोकळा करता एकंदरीत असं तुम्ही सांगताय.
बरोबर आहे. येस.
अ, तर अ, ह्या व्यतिरिक्त आणखीन काय सांगाल सर, आपल्या हॉस्पिटलची स्पेशालिटी काय आहे?
हॉस्पिटलची स्पेशालिटी म्हणजे बारामतीतले हे दुसरं I V F centre आहे आणि आत्तापर्यंत हजारो रुग्णांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि आम्ही आता कॅम्प पण अरेंज करतो. ज्या पेशंट्सला परवडत नाही अशा पेशंटसाठी माफक दरामध्ये पण आम्ही I V F करून देतो.
की आपण लवकरच कॅम्प घेत आहे, तर साधारणपणे काय तारखेला हा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये काय काय फॅसिलिटीज लोकांना मिळणार आहेत?
तेवीस नोव्हेंबर रोजी आपण कॅम्प घेत आहोत. सकाळी दहा ते दोनपर्यंत हा कॅम्प असणार आहे. त्यामध्ये आपण सिमेन अनालिसिस फ्री करून देणार आहे. ज्या पेशंटला सोनोग्राफीची गरज आहे त्या पेशंटची माफक दरात सोनोग्राफी करणार आहे आणि I V एफमध्ये पण त्यांना सूट देण्यात येणार आहे.
साधारणपणे हा अ, किती ते किती कालावधी असेल, किती वाजता रुग्णांनी यावं, नोंदणी करणं हे किती अ, अपेक्षित असेल?
रुग्णांनी अगोदर नोंदणी करणं अपेक्षित आहे. तो टोटली फ्री असणार आहे, पण नोंदणी करणं गरजेचं आहे आणि सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत हा कॅम्प असेल.
तर एकंदरीत आपण पाहिलंय की अतिशय सरांनी चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे आणि यामध्ये आनंदाची बाब म्हणजे सरांनी आज कॅम्पचं देखील जे आयोजन करण्यात येणार आहे आपल्या माध्यमातून सरांनी सांगितलंय, येत्या तेवीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून ते दुपारी दोन पर्यंत काही वेळ मागं पुढं होऊ शकतं, ते ॲडजस्ट केलं जाईल. व पुण्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या सर्व पेशंट्सला किंवा अ, जवळच अकलूज देखील आहेत, याच पेशंट्सला माझं एक आव्हान असेल की आपण सर्वांनी या कॅम्पला भरभरून या कॅम्पमध्ये आपण सहभागी व्हा, कारण की हा कॅम्प मोफत असणार आहे आणि काही ज्या टेस्ट वगैरे असतील, ते जे सोनोग्राफी वगैरे असतील त्याच्यामध्ये आपल्याला ते माफक दरामध्ये उपलब्ध करून देण्याचा सरांनी आज निर्णय घेतलेला आहे. तर मी इथेच रजा घेतो आणि थांबतो आणि पाहत राहा Times Of Maharashtra. मी होतो मुजम्मिल शेख.